नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतीला गरज असणारी आज आधुनिक काळामध्ये जर Power weedar, पॉवर टिलर अशा शेतीला अवजारांची गरज पडते आणि ह्या शेती जर करायची म्हणलं तर आता माणूसबळाने शेती करणं सोपं नाही राहिलं, तर आता मशिनरीनं शेती करावं लागते. तर पहिलं कसं व्हायचं की एकमेकाच्यात पैरं शेतकरी करायची आणि बैल पण असायची आणि आता शेती करायचं म्हणलं तर तेवढं शक्य पण नाही राहिलं. प्रत्येकाची स्वतःची शेती आहे, स्वतः करतो आणि कुणाच्यात जाण्याचा विषय राहिलेला नाही. तर आता शेती करायची म्हणलं तर असेच शेतकरी मित्र आपल्याकडे आलेत आणि त्यांनी पण शेती करायला खूपच अवघड आहे आणि कशाने शेती करता येईल असा त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला आणि त्यांनी व्हिडिओ बघितला, नवक्रांती ॲग्रो इथं मशिनरी भेटतात असं तुम्हाला वाटलं, बरोबर आहे?
हो सर, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यावरून.
हा, आणि अच्छा अच्छा. तर त्यांनी असं विचार केला, त्यांनी शेती आहे आणि विशेषतः त्यांचं वृद्धाश्रम आहे आणि ते स्वतः वृद्धाश्रम चालवतात, समाजासाठी एक कार्य करतात. तर आपण त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊया.
आधार केअर सेंटर भोगाव इथे अंथरुणाला खिळलेले रुग्ण जे असतात, पॅरालिसिस असेल, फ्रॅक्चर असेल किंवा काही मानसिक व्याधी असेल, ज्याच्यामुळं स्वतःची कामं स्वतः करता येत नाहीत, म्हणजे अगदी टॉयलेटला जाण्यापासून सगळ्या गोष्टीसाठी एखाद्या माणसावर डिपेंड राहावं लागतं, अशा लोकांची सेवा आपल्या संस्थेमध्ये केली जाते. प्लस रस्त्यावरचे जे निराधार आहेत अशा लोकांना तिथं आपण रिहॅबिलिटेशनसाठी तिथं काम करतो आणि वृद्धाश्रम आहे, असे तीन प्रोजेक्ट आपण भोगाव येथे रन करतो सर.
भूगावमध्ये करतात. तर बघा मित्रांनो, खूपच असं एक समाजाचं समाजकार्य मोठं कार्य करतात आहे सर आणि ते स्वतः डॉक्टर आहेत. तर कुठं आपलं हे भोगावमध्ये?
बार्शी रोड भोगावमध्ये आहे सर. मी स्वतः तिथेच प्रॅक्टिस करतो.
भोगावमध्ये
आज माझ्याकडे शं सत्तर लोक तिथं आता आहेत. एक एकरचा कॅम्पस आहे पूर्ण. आणि हे मशीन घेण्यामागं पण माझा उद्देश तोच होता की समोर आमच्याकडे एक जवळपास पंधरा सोळा हजार स्क्वेअर फूट ओपन जागा आहे, तर तिथल्या लोकांसाठी तिथं भाजीपाला करण्यासाठी म्हणूनच आम्ही ह्या मशीनचा हे पाहिलं वापर करणार आहोत.
वापर करणार. तर
आता आमची पुण्यामध्ये एक शाखा चालू झाली, पिरंगुट पुणे येथे, आणि सोलापूर. आता सध्या तरी आमच्या दोन शाखा आहेत, अजून आहे महाराष्ट्रभर बरंच करण्याचे उद्दिष्ट आहे, कारण ही आहे ती काळाची गरज आहे सर.
म्हणजे तुमचं उद्दिष्ट आहे
कारण आज काय होतं की एखादा रुग्ण असेल घरात आणि नवरा बायको दोघंही जॉबला जातात आणि काळाची गरज आहे, कोणालाही दोष द्यायचं कारण नाही. दोघांनी कमवलं तरच आज घर चालतं. आणि त्यातल्या त्यात जर पुणे मुंबई सारख्या मेट्रो सिटीमध्ये, बँगलोर, हैदराबाद तिथे तर कंपल्सरी दोघांनी कमवावं लागतं. आपण तरी खेडेगावात तरी सुखी आहे की एक माणूस कमवून हे करतो. आणि अशा वेळेला दोघं बाहेर कामावर जात असताना जर घरात एखादा अंथरुणाला खिळलेला जर पेशंट असेल तर त्याची सेवा करणं खूप अवघड जातं सर. त्यासाठी आपण मग आता सध्या पुण्यात पण आपल्याला खूप लोकांनी सांगितलं, पुण्यात एक व्यक्ती होती, त्यांनी आपल्याला त्यांची जागा अगदी कमी पैशात उपलब्ध करून दिली, त्यामुळे आपण तिथं आता चालू केलेलं आहे. आणि सोलापूरचं तर आमचं जवळपास लास्ट पंचवीस वर्षापासून चालू, दोन हजार साली चालू केलं आपण.
माझ्या आईंनी चालू केलं, आता मी पाहतोय, माझी वाईफ बघतो, आम्ही दोघं बघतो.
आणि सरांचं करावं तेवढं कौतुक आणि द्यावं तेवढं धन्यवाद कमी आहे. तर मित्रांनो, आता जर समजा घरामध्ये आपल्या कोण अपंग पेशंट असेल किंवा कोण घरातला असेल तर घरचे सुद्धा कंटाळून जातात. अशा टायमिंगला सर एवढं सहकार्य त्या म्हणजे शेत म्हणजे सहकार्य त्या पेशंटला करतात की त्यांचं म्हणजे एकदम लहान बाळासारखं उठवायचं, न्यायचं, त्यांना आणायचं, ही सगळ्या गोष्टी त्यांनी करतात. आणि आज आपल्याला खरोखरच एक चांगल्या महान व्यक्तीची ओळख झाल्यासारखं वाटायला लागलं. <laughs> धन्यवाद सर.
Thank you sir.
आणि सरांची ओळख करून देण्यामागं आपले जुनेच कस्टमर आहेत, थोडंसं आपण त्यांच्याकडून नाव जाणून घेऊया.
अ, नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, माझं नाव खंडू शिवाजी माळी, माझं गाव प्रॉपर सावळेश्वर. मी अ, डाळिंब, द्राक्ष, अ, पेरू, इतर जी बा हॉर्टिकल्चरची पिकं आहेत ते सगळ्याला कन्सल्टिंग करतो. आणि हा जो आता जो पॉवर टिलर घेतला आहे हा पण हा माझा कन्सल्टिंगचा एरिया आहे. इथं मी कन्सल्टिंग करून यांना अ, शंभर टक्के जो ऑर्गॅनिक भाजीपाला आहे, जो लागणार आहे वृद्धाश्रमला, जो वर्षभर त्यांना प- अ, लागतोय, तो आपण त्यांना ह्या मशीनवर अ, शेताची मशागत करून त्यांना आपण उगवून देणार आहे किंवा पिकवून देणार आहे. त्यानुसार ते त्यासाठी आम्ही मशीन घेतलेली आहे. आणि आता आम्ही अ, बघितलं तर अ, कमी पैशामध्ये जे ट्रॅक्टरचा जे प्रॉब्लेम आम्हाला आहे बऱ्याच लोकांना की कमी पैशामध्ये आमचं अ, मशागत शेतीचे होईल आणि आम्हाला अ, लगेच अ, जे रान अ, पडीक असते ते उपलब्ध करून त्यात आम्ही भाजीपाला अर्जंट लावू शकतो. त्यासाठी याचा मशीनचा आम्हाला चांगला वापर होईल.
तर म्हणजे एकदम लहान बाळासारखं उठवायचं, न्यायचं, त्यांना आणायचं, ही सगळ्या गोष्टी त्यांनी करतात. आणि आज आपल्याला खरोखरच एक चांगल्या महान व्यक्तीची ओळख झाल्यासारखं वाटायला लागलं. <laughs> धन्यवाद सर.
Thank you sir.
आणि सरांची ओळख करून देण्यामागं आपले जुनेच कस्टमर आहेत, थोडंसं आपण त्यांच्याकडून नाव जाणून घेऊया.
अ, नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, माझं नाव खंडू शिवाजी माळी, माझं गाव प्रॉपर सावळेश्वर. मी अ, डाळिंब, द्राक्ष, अ, पेरू, इतर जी बा हॉर्टिकल्चरची पिकं आहेत ते सगळ्याला कन्सल्टिंग करतो. आणि हा जो आता जो पॉवर टिलर घेतला आहे हा पण हा माझा कन्सल्टिंगचा एरिया आहे. इथं मी कन्सल्टिंग करून यांना अ, शंभर टक्के जो ऑर्गॅनिक भाजीपाला आहे, जो लागणार आहे वृद्धाश्रमला, जो वर्षभर त्यांना प- अ, लागतोय, तो आपण त्यांना ह्या मशीनवर अ, शेताची मशागत करून त्यांना आपण उगवून देणार आहे किंवा पिकवून देणार आहे. त्यानुसार ते त्यासाठी आम्ही मशीन घेतलेली आहे. आणि आता आम्ही अ, बघितलं तर अ, कमी पैशामध्ये जे ट्रॅक्टरचा जे प्रॉब्लेम आम्हाला आहे बऱ्याच लोकांना की कमी पैशामध्ये आमचं अ, मशागत शेतीचे होईल आणि आम्हाला अ, लगेच अ, जे रान अ, पडीक असते ते उपलब्ध करून त्यात आम्ही भाजीपाला अर्जंट लावू शकतो. त्यासाठी याचा मशीनचा आम्हाला चांगला वापर होईल.
तर मित्रांनो, खरंच सरांचं पण खूप कष्ट आहे याच्यामध्ये. अं, ते पण ऑर्गॅनिक कशी शेती करता येईल आणि हळूहळू शेतीमध्ये कशी आपल्याला आधुनिकता करता येईल त्यासाठी ते बघतात. आणि आपण आता थोडंसं कन्नडमध्ये थोडंसं माहिती घेणार आहे. तर मशीनचे काही शेतकऱ्यांना कन्नड भागचे आहेत, म्हणजे कर्नाटक भागचे, तर मला काही नेहमी सांगता येत नाही कन्नडमध्ये, तर थोडंसं आपल्याला थोडं मार्गदर्शन करा.
ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ. ಮಷಿನ್ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಅದ್ರಿ. ಅದು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಕಾಯಿ ಪಲ್ಯ, ಭಾಜಿ ಪಾಲ, ಅಂಬೆ ಜಾಡ ಮತ್ತು ಪೇರುಸ ಜಾಡ ಏಕ್ ಎಕರೆ मध्ये करायचं आहे.
हां हां
ಹ್ಮ್ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
हे
कन्नडमध्येच सांगा.
ಹಾಂ.
ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ತದ ಎಲ್ಲ ಹೇಳಿ.
आता हे तुम्ही कशामध्ये वापरणार आहे?
हे आपण आता आंब्यामध्ये वापरणार आहे, पेरूमध्ये वापरणार आहे आणि याचा वापर आपण भाजीपाला पिकवण्यासाठी करणार आहे. ते फक्त कन्नडमध्ये.
ಹಾಂ, ಮಾಳವ ಮಾಡೋದ್ರಿ.
हां
ಮತ್ತು ಇದ್ರ ಭಾಜಿ ಪಾಲ ಹಾಕೋದದ. ಇದ್ರ ಸಟ್ಟಿ ನಾವು ತೊಗೊಂಡೀವ್ರಿ ಮಾ ಹಾಂ, ಮಷೀನ್ ತೊಗೊಂಡೀವ್ರಿ. ಅದು ಹೊಡ್ಯೋ ಸಲಾಗಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದ.
हां.
ಹಾಂ.
आता एक पूर्वी बैल होती, आता बैल राहिली नाही ते. मग आता तुम्ही कशा पद्धतीने शेती करायला पाहिजे शेतकरी?
ಬೈಲ. हाताला करायचं.
हा. म्हणजे अं, हातानं तर शक्य नाही, म- मजूर भेटत नाही.
हम्म. हा.
मग शेती कशी केली पाहिजे आता? अशा मशनीने केली पाहिजे का करता येईल का अजून काय उपयोग?
येते याला, मशीनला करायला येते याला.
हा.
हा.
असं बोलतात ना ते.
अच्छा.
मराठी बोल ना बोलल्यामुळे ते
ठीक आहे सर. अं, अं, तर मित्रांनो, अं, आपण घेतले माहिती खूप आहे आणि जर ह्याच्या राहिली नाही ते, मग आता तुम्ही कशा पद्धतीने शेती करायला पाहिजे शेतकरी?
हा. हा. बैल. हाताला करायचं.
हा. म्हणजे अं, हातानं तर शक्य नाही, म- मजूर भेटत नाही.
हम्म. हा.
मग शेती कशी केली पाहिजे आता? अशा मशनीने केली पाहिजे का करता येईल का अजून काय उपयोग?
येते याला, मशीनला करायला येते याला.
हा.
हा.
असं बोलतात ना ते.
अच्छा.
मराठी बोल ना बोलल्यामुळे ते.
ठीक आहे सर. अं, अं, तर मित्रांनो, अं, आपण घेतले माहिती खूप आहे आणि जर ह्याच्या अगोदर तुम्हाला जास्त काय ह्याच्या पलीकडची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नवक्रांती ॲग्रो येथे व्हिजिट देऊ शकता आणि आपण माहिती घेऊया.
हा. हा.
धन्यवाद. धन्यवाद सर. धन्यवाद.